मिनिटं सांगा तुमची प्रतिक्रिया.
दादा,
ताई, असं होत नाही ना. मागच्या प्रकरणामध्ये पण असंच झालं ताई. तुम्ही जर तुमच्या भूमिका संवैधानिक पदावरती म्हणून बोलणार नसेल तर असं होणार नाही ना.
अहो, मला एसपीच प्रोटोकॉलचा विषय नाही, तुम्ही ऐकून घ्या.
मग तुम्ही प्रतिक्रिया देऊन टाका ना तुमच्या. ते सांगतात तुमचे नेते येणार आहेत पक्षाचे, उपमुख्यमंत्री, सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले.
मी कागदपत्र आहेत.
2 मिनिटं बोलून टाका ना.
हो, त्यांना डॉक्युमेंट
हे आमच्या भगिनी तुम्हाला इथे जाब विचारणार होत्या. मयुरी प्रकरणामध्ये असू दे, इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही.
ऐका ऐका, सावकाश सावकाश.
तुम्ही मयुरी
हो, आम्ही बोललोय, पहिल्या
समाज म्हणून तुम्ही काय
प्रकरणामध्ये
दिवसापासून
केलं?
जर दखल घेतली असती
बोललोय. तुम्ही ऐकून घ्या.
तुम्ही जर एवढे दिवे लावले असते तर आज ही वेळ आली नसती, हत्या झाली नसती.
ना तर आज वैष्णवीची हत्या झाली नसती.
हे आधी होतंय,
वैष्णवीची हत्या
आती होत नाही मॅडम, तुम्ही दिलं
बोलून घ्या 2
झाली हत्या त्यामुळे झाली.
पाहिजे, बोललं पाहिजे.
मिनिटं. आमची चर्चा
तर आम्ही
एवढं
सगळ्यांशी
जाऊ दे बोलतोय.
मयुरीच्या प्रकरणामध्ये 6 तास पोलीस स्टेशनला मयुरी होती,
झालेली, प्लीज.
तुम्ही तुमची प्रतिक्रिया द्या ना
आम्हाला
पौड पोलीस
तिथं. मग ते जर बोलणार
माहिती आहे, आम्ही स्वतः सुमोटो
रात्री 9
हा मग
केलेले.
नंतर होती.
द्या, सुमोटो केलं, तुमची प्रतिक्रिया सांगा ना.
SP ऑफिसला एसपींचे डॉक्युमेंट पूर्वी जुने 2024 यांचं बावधन ग्रामीणला होतं.
मग
ग्रामीणचे पौडचे बोलवलेत, बावधनचे बोलवलेत, पिंपरी चिंचवडचे बोलवलेत आणि हे हो बोलले म्हणून तिथं पोलीस
अहो, तुम्ही प्रतिष्ठा जपण्याच्या मागे त्या पोरीची काय हाल झाली ती पोरगी गेलेली परत येणार आहे का?
तुम्हाला तुमच्या इकडं
चौकीला केस गेलेला आहे.
प्रतिष्ठेचं पडलेलं आहे
अमुक अमुकला बोलवलं, तमुक तमुकला
हे चुकीचं होतंय
प्रत्येकाला.
बोलवलं, हे बरोबर नाही. तुम्ही तुमचं दिलं पाहिजे, सांगितलं पाहिजे.
त्या काळात 8 महिने काहीच नाही झालं, पण 8 महिन्यात झालंच नाही ना काही.
ते गेलेल्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे.
ऐका ना, न्याय मिळवण्यासाठीच आहे ना.
हा मग सांगा ना तुमची भूमिका.
नाही, पण तो दुर्लक्षित झाला.
द्या ना भूमिका.
काय नाही दिलं.